Okay, full full cleaning Sohail. हा फुल क्लिनिंग. लाईट टगबोट आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल की आम्ही बुशेर पोर्टला बर्थिंग वगैरे झालोय. मागच्या ब्लॉगमध्ये तेवढा काहीच का नव्हतं, कारण सध्या कामच नाही आहे इंजिनमध्ये, म्हणून सध्या काहीच म्हणजे का म्हणजे कामाचे व्हिडिओ येत नाही. तर आता चाललो, आता मी सध्या वॉचवरती आहे. सकाळच्या वाजल्यात पाच आणि आता आमची शिफ्टिंग आहे पाच वाजता. जातोय फटाफट आता शिफ्टिंग करण्यासाठी. तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. रॅम्प सुद्धा आता वरती घेतलाय, हा रॅम्प आहे आणि शिफ्टिंग करण्यासाठी चाललो आता आम्ही. थोड्याच गाडी बाकी आहेत, काय माहीत कशासाठी शिफ्टिंग करत आहेत का नाही ते. टगबोट सुद्धा आलेले आहेत आणि आणि टगबोटवाल्यांना वेळामध्ये गणती केलाय, बोलताय की आमचे दोन्ही इंजिन खराब झालेत आणि फक्त त्यांनाच खेचण्यासाठी सांगितलं. असे आहे त्यांचं कारनामे एक एक, काय करतील काय नाही हे लोक. इंजिन स्टार्ट करण्यासाठी पण सुद्धा हे करत आहे ते. तर आता शिफ्टिंग वगैरे झालाय मित्रांनो, पण शिफ्ट आता आणि माझा वॉच सुद्धा संपलाय पाच वाजता, पुन्हा शिफ्टिंग आहे बोलते सात वाजता. झोपायला काय भेटणार नाही, कारण झोपलो पुन्हा दोन तासानंतर हे उठवतील. काय करू काय नाही ते समजत नाहीये. आणि आम्ही आता कंटेनर जिथे अनलोड आणि लोड होतात त्या जागी येऊन शिफ्टिंग होऊन थांबल्यात. आणि बघा सोहेल एकटाच लागून पडलाय काम करायला. आपण जाऊन सोहेलच्या हालचाल पोचूया. बिचारा एकटाच काम करतोय आणि दुसरे सर्वजण गेलेत रेस्ट करण्यासाठी. त्याचा वॉच वॉचलाच बरोबर काम आलाय. Sohail, how are you? हा Sohail, good. Me know you brother, me know you call, come come, you know coming.
What the fuck me walking this?
Why work Saurabh coming, you why no coming?
Saurabh only talking eh? Me see.
Why? चिडलाय भाऊ, चिडला आपल्यावरती, खूप राग आला त्याला. सोहेल, ऑल गुड क्लिनिंग हा, too much oil. Okay,
Huh? Huh?
full full cleaning Sohail.
Full cleaning?
हा फुल क्लिनिंग. ओके. <laughs> सोहेलची मस्ती बघा.
फुल जोशमध्ये काम करतो. फुल फुल क्लिनिंग हा सोहेल, गुड क्लिनिंग. ओके. चला, हा काय ना, हा फक्त मस्तीचा पार्ट होता. सोहेल त्याचं काम करता, कारण तो डेकवरती असल्या कारणाने सोहेलला ते काम करावं लागत आहे. चला जातो आता, काय करू काय समजत नाहीये. रेस्ट करू का थांबू बघू, जे मनात येईल ते करावं लागेल आता. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा.
Two hours later.
तर काल कालचा ब्लॉग बघितला असेल की आम्ही उपाशी पोटी झोपलो, प्रोव्हिजन नव्हतं आणि आज आलाय प्रोव्हिजन, ते सुद्धा कमीच आलाय. बघा, बघू शकता तुम्ही हे प्रोव्हिजन आलाय खरा. अजूनपर्यंत जेवण सुद्धा झालेलं नाही, कधी होईल काय माहिती नाही. तिथपर्यंत चला रूममध्ये जाऊन बसतो, नाही इथे राहिलं तर काय ना काय काम सांगत राहते. माझ्या वॉचला तिसऱ्यांदा शिफ्टिंग होत आहे. सकाळी शिफ्टिंग झाली, आता पुन्हा परत शिफ्टिंग होत आहे. काय माहिती नाही काय करतील आणि काय नाही हे लोक. चला आपण आलोय शिफ्टिंगसाठी. लाईट टगबोट आहे, हॉर्स पॉवर जास्त असते या टगबोटचा. कारण मॉर्निंगला जेव्हा आम्ही आले तेव्हा आम्ही इंजिन बंद करून फक्त ही टगबोट आम्हाला घेऊन दुसऱ्या ठिकाणी आली. हे पोर्ट आहे मित्रांनो. ड्युटीवरती काहीच काम नसल्या कारणाने आपण फक्त मोबाईल यूज करतोय, दुसरा काहीच नाही. चार चार नाही सॉरी तीन तासाचा वॉच असतो आता. तीन तास काहीच काम नाही, फक्त यायचं बसायचं जायचं. काम नाही आहे तर टेन्शन नाही आहे, पण काम नाही आहे ते मन सुद्धा लागत नाही. काम असलं तर टाइम पटापट निघून जातो, आता बसून बसून पूर्ण बोर होतं मित्रांनो. काय नाही. तर मित्रांनो आता मी ब्लॉग इथेच एंड करतोय. तर आता झालं जेवण वगैरे झालं, आता रेस्ट करतो, कारण रात्री बाय चान्स सेलिंग असू शकते. फक्त एक दोन एक तीन आणि चार, फक्त चारच बाकी आहेत. त्याच्यानंतर रात्री आमची सेलिंग असू शकते, म्हणून जातोय रेस्ट करतोय. नाही तर कारण सहा ते बारा ते सहा वॉच असेल, सहा सहा तास, म्हणून जातोय रेस्ट करायला. चला बाय बाय, गुड नाईट. बघा सकाळी आला तेव्हा सोहेल, आता आला तर ब्रिजेश. चालूच असते यांचं डेकवाल्यांचं.
सध्या आम्हाला आराम आहे इंजिनवाल्यांना, कारण इंजिनमध्ये काहीच काम नसल्या कारणाने आराम आहे. म्हणून आराम आहे पर्यंत आराम करून घेतो, त्याच्यानंतर काम आला का मग चला चला, बाय बाय, गुड नाईट.